आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात श्री क्षेत्र नृसिंहवाडीत भाविकांची गर्दी. श्री क्षेत्र नृसिंहवाडीत आज सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. तत्पूर्वी आज पहाटेपासूनच तसेच मध्यरात्रीपासून भाविकांनी दत्तमंदिर परिसरात मोठी गर्दी केली आहे. इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर, शिरोळ आदी शहरांमधून भाविक चालत येऊन दत्तदर्शन घेत आहेत. मंदिर परिसरात तसेच व्यापारी पेठेच्या परिसरात भाविकांनी एकच गर्दी केल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविकांची संख्या तिथं दिसून येत होती. सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा मुख्य मंदिरात संपन्न होणार असून सायंकाळी सुद्धा भाविकांची अशीच मोठी गर्दी असण्याची शक्यता आहे. आज दत्तजयंतीनिमित्त राज्यभरातून भाविकांची लगबग नृसिंहवाडीकडे निघाली आहे.
TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.